सांगलीच्या मिरज तालुक्यातील बेडग येथील आश्रम शाळेतल्या सतरा विद्यार्थ्यांना एकाच वेळी कावीळ आजाराची लागण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या सर्व विद्यार्थ्यांना शासकीय, खाजगी तसेच इतर रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दरम्यान एकाच वेळी सत्तर विद्यार्थ्यांना काविळीची लागण कशामुळे झाली याचं कारण मात्र अद्याप समोर आलेलं नाहीये. सांगली जिल्ह्यातील मिरजच्या बेडगमधील स्वामी समर्थ शिक्षण संस्थेची समर्थ आश्रम शाळा आहे. बेडगमधल्या मालगाव रस्त्यावर समर्थ अनिवासी आश्रम शाळा असून या शाळेमध्ये पहिलीपासून दहावीपर्यंत पाचशे पंचेचाळीसहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेतात. यापैकी सोळा ते सतरा विद्यार्थ्यांना चौदा फेब्रुवारीपासून उलट्या, जुलाब, ताप असा त्रास जाणवू लागला होता. प्राथमिक उपचार सुरू असताना सत्तावीस फेब्रुवारी रोजी त्यांची प्रकृती अधिक गंभीर झाली. प्रकृती गंभीर झाल्यानं सर्व विद्यार्थ्यांना मिरज शासकीय रुग्णालयाबरोबर खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. यात या सर्व विद्यार्थ्यांना कावीळची लागण झाल्याचं निदान झाले. तर एकाच वेळी सतरा विद्यार्थ्यांना कावीळची लागण झाल्यानं बेडग गावात खळबळ उडाली आहे. यामध्ये दहा ते सतरा वयोगटातील विद्यार्थ्यांचा समावेश आहे. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान दूषित पाण्यामुळे कावीळची लागण झाल्याचा प्राथमिक अंदाज संस्थाचालकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. तर या सतरा विद्यार्थ्यांपैकी चार विद्यार्थ्यांची प्रकृती ठीक झाल्यानं त्यांना घरी पाठवण्यात आल्याचंही स्वामी समर्थ शिक्षण संस्थेकडून स्पष्ट करण्यात आलंय. तर उर्वरित विद्यार्थ्यांवर अजूनही उपचार सुरू आहेत. दरम्यान या आश्रमशाळेतील कारभाराबाबत अनेक वर्षापासून पालक नाराजी व्यक्त करत तक्रार करण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र त्याला काही मर्यादा असल्याचं काही पालकांकडून समजतंय.